खेड तालुक्यातील दस्तुरी येथील स्वतःच्या जागेसमोर झालेलं अतिक्रमण हटवण्यासाठी तब्बल 3 वेळेला उपोषणास बसलेले परकार यांनी आता उद्यापासून चौथ्या वेळेस उपोषणाचा पवित्रा हाती घेतलाय. दरम्यान आपल्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर सर्वस्वी त्याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग खेड आणि तालुका प्रशासन खेड हे जबाबदार असतील आणि त्यांच्यावरती मर्डरचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी दीप वाहिनीजवळ बोलताना त्यांनी व्यक्त केली आहे. गेल्या वर्षभरापासून स्वतःच्या जागेसमोरील अतिक्रमण हटावे आणि स्वतःच्या जागेत जाण्यासाठी रस्ता मोकळा करून मिळावा यासाठी तहसीलदार, प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी यांच्या दरबारी फेऱ्या मारून न्याय मिळावा अशी मागणी तालुक्यातील साखरोळी येथील मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांनी वारंवार केली. मार्च महिन्यापासून तब्बल 3 वेळेला उपोषणाचा मार्ग देखील त्यांनी अवलंबला. मात्र प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आश्वासनानंतर त्यांनी आपली उपोषण दरवेळेस स्थगित केली, तरी देखील नेहमीप्रमाणे त्यांना केवळ आश्वासनं दिलं जात असून अतिक्रमण हटवण्याची कारवाई केलीच जात नसल्याचं दिसून आलं. त्यामुळे संतप्त झालेल्या परकार यांनी 4 जुलै रोजी पुन्हा चौथ्यांदा आपलं उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा प्रशासनाला दिलाय. मात्र या उपोषणादरम्यान आपल्या जीवाला काही बरं वाईट झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि खेड तालुक्याचे प्रशासकीय अधिकारी असतील असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय.
मी पहिल्यांदा 29/2ला उपोषणाला बसलो होतो. त्यावेळी आशा जठार, नितीन पावशे यांनी लेखी आश्वासन दिलं की 15 मार्चपर्यंत मी तोडून सर्व काढून टाकू. त्याच्यानंतर मी 16 मार्चला बसलो, तेव्हा म्हणाले पोलीस संरक्षण मिळालं नाही, पोलीस संरक्षण 19ला मिळणार आहे, 19ला तोडू. तेव्हा मी सांगितलं की जेव्हा तोडाल तेव्हाच मी उठेन, परंतु आचारसंहिता लागल्यामुळे मी उपोषण स्थगित केलं. त्याच्यानंतर 7 तारखेला बसलो, तेव्हा PI साहेब, तहसीलदार साहेब, तहसीलदार आशा जठार आणि नितीन पावशे, आणखी इतर लोक हे माझ्याकडे आले. त्यांनी मला असं आश्वासन दिले की PI साहेबांनी की आम्ही 100% तोडून घेऊ, परंतु कोणीही तहसीलदार होते ते कोणीही काही कारवाई केलेली नाही. मला वारंवार माझी फसवणूक होत आहे, वारंवार लेखी देऊनसुद्धा फसवणूक होत आहे. लेखी देऊनसुद्धा म्हणतात पावसाळ्यानंतर काढू, ह्या काढू, कारण एक वर्षभर मी त्यांच्या पाठीवर जातो आहे. हा दुसरा पावसाळा आला, पहिल्या पावसाळ्यात काढलं नाही, दुसऱ्या पावसाळ्यात काढतो, पावसाळा गेल्यावर काढतो. हे मग 15 तारखेला लेखी दिलं होतं, त्याचं 15 तारखेला काढू, त्याचं काय झालं? मार्चचं 19 मार्चचं काय झालं, ह्याचं काही उत्तर देण्यास तयार नाही. तेव्हा मी स्थगित केलेलं उपोषण पुन्हा मी 4 जुलैला चालू करत आहे उद्यापासून.
खरं तर तुमचं वय वर्ष आहे 70. तुम्हाला शुगर आहे, BP आहे, ह्या सगळ्या विविध व्याधी आहेत. गेल्या वेळेस देखील तुम्ही उपोषण जे केलं होतं त्याच्यानंतर तुमचं शुगर आणि BP वाढला होता.
तर आता पुन्हा तुम्ही जर शुगर आणि तुमच्या तब्येतीनं साथ नाही दिली तर तुम्ही काय कराल?
ॲक्च्युली माझं शुगर आहे, BP आहे, अस्थमा आहे, किडनी ट्रबल आहे, हार्ट ट्रबल आहे. कारण माझं सर्व औषधं चालू आहेत. कारण मी उपोषणाला बसल्यावर औषधं खात नाही, त्याच्यामुळे BP पण वाढलं होतं, डायबिटीस, शुगर कमी झाली होती. मी एकदम भयंकर त्रासात होतो. कारण माझा आता ह्या वेळेला तरी मला वाटत नाही की मी या उपोषणाची मला जर, कारण प्रशासन काही केअर करत नाही कोणी. मी 3 दिवस बसलेलो होतो तरी प्रशासन केअर करत नव्हतं. तेव्हा मला काही झालं तर तुमच्या माध्यमातून मी सांगतो की खेड प्रशासन आणि खास करून आशा जेठालाल आणि नितीन पावशे ह्याच्यावर माझं काय झालं तर त्याच्यावर माझ्या मर्डर केस दाखल होऊन त्याला अरेस्ट केली नाही तोपर्यंत माझा अंतिम संस्कार पण होऊन देऊ नये, हा मी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे.
खरं तर भाई, तुमच्यासोबत तुमची बहीण असते जी 95 वर्ष वय आहे त्यांचं, त्या देखील तुमच्यासोबत उपोषणाला बसतात. त्यांच्या तब्येतीविषयी तुम्हाला वाटत नाही का की त्यांना आपण उपोषणातून बाजूला ठेवावं किंवा त्यांना देखील काही होईल?
कारण मी बसल्यानंतर माझे मोठे बहीण भाऊ आहे सर्व, ते येतात. बहिणीपेक्षा माझ्या बहीण मोठी 95 वर्षाचे, त्याच्या पाठीचे भाऊ आहेत ते पण 88 वर्षाचे आहेत आणि त्यांना किडनी करोनामुळे त्याचे फेफरे खराब झालेले आहेत, त्याला ऑक्सिजन घ्यावं लागतं, ते पण तिथे येऊन बसतात. त्यांची तब्येत गेल्या टायमाला तर फार खराब झाली होती आणि सर्व कमीत कमी 10 सिनियर सिटीजन बसलेले असतात, म्हणजे 80, 85, 70, 75च्या पुढचे सर्व. तरीसुद्धा प्रशासन त्याच्यावर काही लक्ष देत नाही आणि खास करून हे बांधकाम खात्यावाले तर बघायलासुद्धा येत नाही, त्याला कशाचीच पर्वा नाही. अशा जेठालाल नितीन पावशे आले तरी ते उलटंच उत्तर देतात आणि उलटे मलाच विचारतात. तहसीलदार पण तसेच कारवाई करतात, उलटे विचारतात.